मी बाहेरगावी मंडळामधून आलो होतो आणि इकडे तिकडचे काही होते की मला हॉस्ट नागपूरमध्ये हॉस्टेल होता ओंकार एजेट, तिकडचे ॲड्रेस सांगितले होते. तिकडे माझे पूर्ण एज्युकेशन लहानपणापासून झालं ग्रॅज्युएशनपर्यंत. तिकडूनच मला लिहिता नव आलं नव्हतं आणि चालता पण थोडासा प्रॉब्लेम होता. मग तिकडे जसे ग्रॅज्युएशन झाले त्यानंतर मला हे डॉक्टर जे भेटले, त्यांनी माझ्या पायाचं काही निरीक्षण केलं आणि मला आर्टिफिशियल लेग लावून दिला. त्याच्यामुळे माझे दोन पाय बरोबर चालणं सुरू झालं आणि त्याच्यानंतर मी सायकल पण चालवणं शिकलो आणि त्याच्यानंतर मी आर बी आयची कॉम्पिटेटिव्ह एक्झामची परीक्षा दिली. त्यानंतर मी यशस्वी पण झालो. हे सर्व यांचे थोडेसे यांचे पण म माझ्या याचे आभार आहे, कारण की याच्यामुळे मी आज ह्या पायात उभे होऊ शकलो.
संजय सिंग यादव यांचे जन्मापासून दोन्ही हात नाही आहे आणि एक पाय नाही आहे आणि हा पाय सुद्धा आर्टिफिशियल या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. अतिशय विपरीत परिस्थितीत आपण नेहमी रडत राहतो की माझ्यासोबत परिस्थिती साथ देत नाही, हे देत नाही, ते देत नाही आणि जीवनामध्ये आपण पुढे येत नाही. परंतु अत्यंत विपरीत परिस्थितीत दोन्ही हात आणि एक पाय नसताना या मुलांनी जे कर्तबगारी दाखवली आहे हे प्रत्येक इतर लोकांना प्रेरणा देणारी आहे. याच्या संदर्भामध्ये याचं आयुष्य कसं गेलं हे एक याचं पूर्ण जीवनचरित्र इतरांना प्रेरणा देणार आहे. मी यांनाच विनंती करतो की आपण आपल्या जीवनात कशा पद्धतीने संघर्षातून पुढे आले याची प्रेरणा द्यावी. हा मुलगा ग्रॅज्युएशनहून आर बी आयच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पास झाला आणि नोकरीला लागला. तुमचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.